बुटा गेलाय आता नारळ काढायला.
छानच पाय गेला.
चाललोय आता नारळ काढायला. ओके मध्ये ये.
बोला तुला बाहेर ते कोणतं माणसाचं बघ ना. ते तसं काही म्हणत नाही ना. ते त्यानं ते घरी विचारलं ते ना, ते नाही द्यायचं म्हणे आम्हाला, ते नाही द्यायचं म्हणे बरं कुठे. नारळ नारळ नारळ
कोणता ठेवायचं?
नारळ दादा म्हणले
अख्खे इकडे नारळ दिन या का मग?
मला म्हणले
पाच सात लागत त्यांना, पाच सात लई नाही लागत.
गपचूप साडे नाही तो का
हा पैसे आपण तुला देऊन टाक, तू म्हणूच नको नारळ दिले म्हणून.
पैसे नाही ते त्यांना औषध.
हा औषधाला आपण विकत आणू, बुटान देणार रोज धंद्यावायची. तिकडे कुठं चालला? याच्यावर चढ ना. हाय काय याला माल हाय?
माल हाई राहतो लहान.
नाहीये.
हा.
नाहीये.
हाई. हा माग येतो का?
हा.
माग दशी थोडा थोडा बारीक राहतो.
फोन का शिवाचा फोन करा बरं. नको भाऊ वारडाल परत.
हा.
फोन करा शिवाचा त्याला.
या झाडात मग काढू बघतो बाकीचे
नाही नाही, शिवाला फोन करा भाऊ, परत वरडात बसा आमच्या नावावर.
काढ नाही कळून देत आपण.
काढ ना तू.
कुठं रे झाडू मग?
हा.
एका झाड
लय ना काढू, एका झाडाचं काढ.
काढा जाऊ त्या तर काढा, नाही लय कवळे काढतील आणि मग मॅटर होईल.
विकत नाही कवळे.
कोणाला काय?
तेल होत नाही पुढं.
आणि त्याला सगळं गायब करून टाक.
हा.
हा नारळ गेले म्हणून काय करून टाका.
तुला माहिती का मग गपचीत?
हा
राणे.
नाही त्या सांगून आ तुमची नारळ काढ स्वाम्याकडे पैसे दिले.
राणे.
हा.
बोल रा.
<laughs>
मला कुठं
नाही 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 सांगत.
कोणला शिवाला घालायला लागायची.
त्याच्यातले ती मेन मेन
कलवा चाललाय होय. याच्यातली मेन मेन घ्यायची.
टाक टाक.
यातले लय कटिंग कुटिंग करावं लागत भाऊ.
स्पष्ट स्पष्ट दिसता ना.
भुजगावच्या नाही का?
स्पष्ट ते.
भुजगाव लय मोठा असतो तिकडे आले.
कुठं?
ओके.
कुठे?
अरे कल्लो कुठं गेला आपला?
मग काय ना कुठे काय नारळ आलाय? मग काय ते
राणे. भुजत पकडते आला.
हे पाय घस कसं घशी
हम्म.
तिथले निम्मे गळूनच पडत मोठं.
भुजा गवळीचा घशी ते होय.
निघते का रे? होय रे.
निघतील का? कवळ जर निघाला तुला बत्ती ना मी विचारलं ते नाही द्यायचं नाही. बाबू ते असे याच्यात थोडं मोठं देऊ कोणत्या ते आताच नारळ नाही जमते तेवढंच नारळ जवळजवळ शंभर नारळ आहे सध्या तेवढंच आहे. पण अजून मोठं देऊन द्यायचे
आज जमत नाही ना राव.
आपले गेले हाडायचे काढून टाकायचे.
कंटिन्यू पाणी आहे त्यामुळे.
आमच्या कोणत्या पाणी नाही.
नारळाची टाटी लाव टाटी. सर नारळच होती तुला. मग गाय स्वामा दहा आहे ना.
दार
सहा गाय आहे, दोन कारडी.
पलीकडची कारवडी कशी एक पांढरी टाक शेवा ते तर तिचा सौदा करू आपण. असा आहे शेवा दाढी तुला. अरे निघत नाही कलवा.
दोन मिनिटं.
गांडवर कोण पडला असं नाही गाबडा घरात कारड गेली जर ना कारड गेली पुढं ते गांडवर कोण पडला असं याला अक्कल आहे का भाड्याला म्हणून सोडून नेली ते फटका लागला असं चालतात इकडे.
एकवीस म्हणले दोनशेच ना.
दोनशे पंधरा दोनशे पंधरा काहीच आहे.
वीस दोन चाळीस.
हे चारशे थोडी होते ते.
थांब रे. दोनशे आणि ते वर्षी चाळीस, अडीचशे अडीचशे रुपये द्या त्याला.
अडीचशे नाही होत बरे काही माल बारीक आहे.
ए नक्की नारळ किती झाले?
एकवीस.
एकवीसशे.
एकवीसशे का? मग किती झाले एकवीस नारळाचे?
तेरा रुपये नाही का?
अडीचशे रुपये होत जवळजवळ.
अरे तीन दोन्ही दस काय तीन दोन्ही सहा आणि आणि दोनशे साठ रुपये होते.
नको त्याला.
दोनशे द्या त्याला माफत होते. इथं नको टाकू हे. एक तर नारळ येणे नाही का <laughs> इकलेत हवाईने हवाईने या बाहेर खाऊन इकलेत नारळ.
वीसच आहे रे. हा? एकवीस. बरोबर आहे.
पण पाणीच नाही नारळात.
माझ पण नाही.